आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र शांतता आहे, सुव्यवस्था आहे, कुठलंही काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. परंतु आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासन आणि जनता सर्वतोपरी तयार राहावं यासाठी शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीने आपल्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मॉकड्रिल घेण्याचा निश्चय केलेला आहे. ब्लॅकआउटच्या कालावधीमध्ये शासनातर्फे, विद्युत विभागातर्फे, महापालिकेतर्फे सर्व लाईट बंद केल्या जातील, सर्व विद्युत पुरवठा बंद केला जाईल. पण आपण स्वतःहून आपल्या घरचे इन्व्हर्टर किंवा जनरेटर त्या काळामध्ये चालू ठेवायचे नाहीत.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जोरदार एअर स्ट्राईक करत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. यानंतर पाककडून भ्याड हल्ले सुरू करण्यात आले आहे. याचे भारतीय सैन्याकडून सडेतोड उत्तर देखील देण्यात येत आहे. तर याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही भागांमध्ये मॉक ड्रिल करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर. आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र शांतता आहे, सुव्यवस्था आहे, कुठलंही काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. परंतु आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासन आणि जनता सर्वतोपरी तयार राहावं यासाठी शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीने आपल्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मॉकड्रिल घेण्याचा निश्चय केलेला आहे. त्यामध्ये आज दिनांक दहा मे रोजी ग्रामीण भागामध्ये पैठण येथे मॉकड्रिल सायंकाळच्या वेळेस संपन्न होणार आहे. त्याचबरोबर शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर महापालिका हद्दीमध्ये उद्या म्हणजे अकरा मे रोजी दुपारी चार ते सहा या कालावधी दरम्यान काही ठिकाणी मॉक ड्रिल घेऊन, प्रात्यक्षिक घेऊन अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी आणि प्रशासनाने काय काय पावलं उचलले जायला पाहिजेत या दृष्टिकोनातून मॉक ड्रिल घेतलं जाणार आहे. माझी समस्त जनतेला विनम्र आव्हान आहे की आपण यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही, पॅनिक होण्याचं कारण नाही आहे. उलट पक्षी या मॉक ड्रिलच्या माध्यमातून आपणाला संकटकाळी कशा पद्धतीनं रिॲक्ट करायचं आहे हे आपणाला सुद्धा शिकायला मिळणार आहे. उद्या शहरासोबतच ग्रामीण भागामध्ये सुद्धा वेरूळ येथे आणि अजंठा येथे या ठिकाणी सुद्धा मॉक ड्रिल होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी सतर्क राहावं आणि या मॉक ड्रिलला सहकार्य करावं. कोणीही घाबरून जाऊ नये, कोणी पॅनिक होऊ नये आणि कोणीही या संदर्भात अफवा पसरू नये अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्ह्यात सर्वत्र शांतता आहे व सुव्यवस्था आहे, कुठल्याही प्रकारची काळजी करण्याचे काहीही कारण नाही, परंतु आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासन आणि जनता सर्वतोपरी तयार राहावे यासाठी शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीने आपल्या जिल्ह्यात काही ठिकाणी मॉक ड्रिल घेण्याचे निश्चय केला आहे. त्यामध्ये आज दहा मे रोजी ग्रामीण भागामध्ये मॉक ड्रिल घेण्यात येणार असल्याची माहिती त्यांच्याकडून देण्यात आली आहे. पैठण येथे सायंकाळी हे मॉक ड्रिल संपन्न होणार असल्याचे देखील त्यांनी प्रसंगी बोलताना सांगितले आहे. तर अकरा मे रोजी छत्रपती संभाजीनगर शहरात मॉक ड्रिल होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. पैठणसोबतच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीत शहरात उद्या अकरा मे रोजी दुपारी चार ते सहा या कालावधी दरम्यान काही ठिकाणी मॉकड्रिल करून नागरिक आणि प्रशासनाने काय काय पावले उचलले पाहिजे यासाठी मॉकड्रिल करण्यात येणार आहे. त्यांनी जनतेला विनम्र आवाहन केले आहे की घाबरून जायचे कुठलेही कारण नाहीये. उलट पक्षी या मॉक ड्रिलच्या माध्यमातून आपल्याला संकटकाळी कशा पद्धतीने वागायचे आहे हे शिकायला मिळणार आहे. उद्या शहरासोबतच ग्रामीण भागात वेरूळ आणि अजिंठा येथे देखील मॉक ड्रिल होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे.
आत्ताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीची बैठक संपन्न झालेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि सर्व सदस्य समिती यांच्या उपस्थितीमध्ये आणि आर्मी ऑफिसरच्या उपस्थितीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की विवाहप्रसंगी आपण कुठलाही ड्रोनचा वापर सद्यस्थितीमध्ये करू नये. पोलीस प्रशासनाची लेखी पूर्व परवानगी घेतल्याशिवाय कोणीही कुठल्याही परिसरात जर ड्रोनचा वापर केल्याचे निदर्शनास आले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी. नंबर दोन, ब्लॅकआउटची परिस्थिती जर समजा भविष्यामध्ये आलीच तर त्याची आपली पूर्वतयारी असावी, आपली मानसिक तयारी असावी, याकरता काही ठिकाणी प्रयोग केले जाण्याची शक्यता आहे. ब्लॅकआउटच्या कालावधीमध्ये शासनातर्फे, विद्युत विभागातर्फे, महापालिकेतर्फे सर्व लाईट बंद केल्या जातील, सर्व विद्युत पुरवठा बंद केला जाईल. पण आपण स्वतःहून आपल्या घरचे इन्व्हर्टर किंवा जनरेटर त्या काळामध्ये चालू ठेवायचे नाहीत. आपल्या घरच्या कुठल्याही लाईट, मग त्या बाहेर उद्यानातील असतील, घरावरच्या असतील, परिसरातील असतील किंवा घरातल्या असतील, त्यासुद्धा लाईट बंद करायचा आहे आणि कंप्लीट ब्लॅक दिसलं पाहिजेत, कंप्लीट अंधार दिसला पाहिजेत, अशा पद्धतीची आपली तयारी असली पाहिजेत. म्हणून आपण घरच्या प्रत्येक सदस्यांना ही गोष्ट अवगत करा. ब्लॅकआउट ऑफिशियली घोषित झाल्यानंतर खिडक्यांचे पडदे हे अतिशय जाड असले पाहिजेत. आतला कुठलाही प्रकाश बाहेर येता कामा नये. मोबाईलची बॅटरी किंवा आपली रेग्युलर बॅटरी आपल्याला वापरता येणार नाही. जर रस्त्यावर असताना आपण वाहन चालवत असताना जर ब्लॅकआउट घोषित झालं तर तातडीनं आपल्या गाडीचे हेडलाईट्स आपल्याला बंद करून गाडी बाजूला कुठेतरी उभं करायची आहे आणि प्रशासन देईल त्या सूचनेला अतिशय सकारात्मक आणि अतिशय तातडीनं प्रतिसाद द्यायचा आहे. एवढं आपण सुजाण नागरिक म्हणून लक्षात घ्यावं असं आमचं आवाहन आहे.